नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, दोन हजार एक दोन हजार बावीस मध्ये जी बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना काढली होती, शिवसेनेचा बाप हा बाळासाहेब ठाकरे समजले जातो, शिवसेनेचा नेता आणि प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे समजले जातात. त्याच शिवसेनेचे दोन शिवसेना झाल्या आणि दुसऱ्या शिवसेनेचा बाप कोण? आता काल परिणय फुके भारतीय जनता पक्षाचे आमदार असे म्हणले की शिवसेनेचा बाप हा मी आहे, म्हणजे भाजप आणि देवेंद्र फडणवीस आहे शिवसेनेचा बाप. तर आता बापापर्यंत हे राजकारण जाऊन ठेपलेलं आहे महाराष्ट्राचं. म्हणजे हा गटच दे देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांनी शिवसेनेचा गट तयार केला. आता हे शिवसेनेचं प्रमुख जे सेना प्रमुख होते बाळासाहेब ठाकरे, तसं ते अमित शहाला सेना प्रमुख समजलं जातं, देवेंद्र फडणवीसांना पक्ष प्रमुख समजलं जातं आणि एकनाथ शिंदे हे सहपक्ष प्रमुख आहेत म्हणायचं. म्हणजे एकनाथ शिंदे यांचं याच्यामध्ये काहीही चालत नाही, चालतं फक्त फडणवीस आणि अमित शहा यांचं. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राचं राजकारण एवढ्या खालच्या पातळीवरती गेलंय की आता बापापर्यंत राजकारण आलं. म्हणजे एकमेकाचे बाप काढले, आता पक्षाचा बाप काढण्यापर्यंत राजकारण गेलेलं आहे. दोन हजार बावीस साली आपण पाहिले की उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. वैचारिक मतभेद भारतीय जनता पक्षासोबत जुळले नाही म्हणून त्यांनी वेगळा विचार करून वेगळ्या श्रेणीतून ते वेगळा सरकार तयार केलं. म्हणजे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जाऊन त्यांनी सरकार तयार केलं, त्यामध्ये ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. परंतु हे भारतीय जनता पक्षाला रुचलं नाही आणि भारतीय जनता पक्षाने <clears throat> बघा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देवेंद्र देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांनी ही उद्धव ठाकरे यांची जी असलेली शिवसेना किंवा बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना होती ही शिवसेना फोडली. याच्यातले जवळपास पंचेचाळीस ते पन्नास आमदारांचा गट तयार केला आणि हा गट घेऊन एकनाथ शिंदे गुवाहाटीला पळून गेले, हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यानंतर माघारी आल्यानंतर त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद करण्यात आलं. आता ह्या सगळ्या गोष्टी असताना पूर्वी जे काय घडलंय ते घडलंय. आता आता त्यानंतर मात्र आता अशी कुजबूज भारतीय जनता पक्षामध्ये सुरू झालेली आहे की शिवसेना जी आहे एकनाथ शिंदेची, ही शिवसेना तयार करण्यामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा हा अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचा मानला जातो. जरी एकनाथ शिंदे याचे पक्षप्रमुख असले तरी ते सहपक्षप्रमुख आहेत, म्हणजे पक्षप्रमुख त्यांना म्हणताच येणार नाही असं भारतीय जनता पक्षाचं मत आहे. खराखुरा या शिवसेनेचा जो सेनापती म्हणायचं, जसं बाळासाहेब ठाकरेला शिवसेना प्रमुख म्हटलं जायचं, तसं एकनाथ शिंदेची जी शिवसेना आहे या शिवसेनेचा प्रमुख हे अमित शहा यांना म्हटलं जातं. त्यांच्याकडे पद जरी नसली तरी देखील त्यांना छुप्या पद्धतीनं शिवसेनेचे प्रमुख म्हटलं जातं. देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राचं पक्षप्रमुख म्हटलं जातंय शिवसेनेचं, आणि एकनाथ शिंदे हे सहपक्षप्रमुख आहेत. म्हणजे या शिवसेनेमध्ये सगळ्यात जास्त चालतं म्हणजे अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांचं, म्हणजे एकनाथ शिंदे यांचं काही चालत नाही हे तितकंच खरं आहे. आता शिवसेनेमध्ये तीन गट निर्माण झालेले आहेत. दोन गट तर पहिले होतेच, म्हणजे एक गट होता अं, कोकणातला, म्हणजे <clears throat> जे आपले अं, औद्योगिक मंत्री उद्योग मंत्री होते उदय सामंत यांच्या पाठीमागे शिवसेनेतले सात खासदारापैकी चार खासदार हे त्यांच्या पाठीशी आणि बावीस ते पंचवीस आमदार हे उदय सामंत यांच्या पाठीशी आहेत. आणि उर्वरित राहिलेले एकनाथ शिंदे गटाचे जे आहेत त्यातले काय अमित शहा यांना मानणारे, काय देवेंद्र फडणवीसांना मानणारे आणि काय एकनाथ शिंदे यांना मानणारे आहेत. आता हे जर असं असेल तर, आणि ही शिवसेना ज्या वेळेस स्थापन केली जात होती त्यावेळेस मात्र भारतीय जनता पक्षाचं याला योगदान आहे, त्याच्यामुळं भारतीय जनता पक्ष या शिवसेनेचा बाप असं समजलं जातंय. आता त्याचं उत्तम उदाहरण हे परिणय फुके यांनी दिलेलं आहे. परिणय फुकेंचं मत आहे की मी भारतीय जनता पक्षाचा आमदार आहे, म्हणजे या शिवसेनेचा बाप मीच आहे, म्हणजे मी म्हणजेच देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा या शिवसेनेचा बाप. आता याच्यावरनं टीका टिप्पणी बऱ्या फार मोठ्या प्रमाणामध्ये झाले. सुषमा अंधारे यांनी टीका केली, एकनाथ शिंदे गटाचे संजय शिरसाटांनी टीका केली, शिवसेनेचे संजय राऊतांनी टीका केली, किशोरी पेडणेकरांनी टीका केली. तर या सुषमा अंधारे, संजय राऊत आणि किशोरी पेडणेकर यांचं एकच वक्तव्य आलं की शिवसेनेचा बाप हा बाळासाहेब ठाकरेच, इतर दुसरा कोणीही शिवसेनेचा बाप होऊ शकत नाही. परंतु संजय शिरसाट यांनी मात्र अशी भूमिका मांडली की आमच्यावरती टीका अशा पद्धतीने जर भाजपने केली तर आम्ही त्याला सडेतोड उत्तर देऊ, आमचा बाप म्हणजे एकनाथ शिंदे. अशा पद्धतीचं यांचं ह्या बोलण्याचा दृष्टिकोन आला. आता परिणय फुके हे असं बोलल्यानंतर किशोरी पेडणेकरनी तर त्यांच्यावरती जहरी टीका केली. अरे बाबा म्हणे की तुझे बायको दोन लेकरं घेऊन ह्याच्या दारी त्याच्या दारी त्याच्या दारी फिरते, अगोदर त्या पोरांचा बाप व्हायला शिक, मग तो शिवसेनेचा बाप काढ. अशा पद्धतीची जहरी टीका ही परिणय फुके यांच्यावरती किशोरी पेडणेकर यांनी केलेली आहे.
आता त्यानंतर देवेंद्र फडणवीसांना पत्रकारांनी प्रश्न विचारले की शिवसेनेचा बाप तुम्ही असं समजलं जातंय, तर त्यांनी साहजिकपणे आता हसवून मिश्किलमध्ये उत्तर दिलं की बाबा कुठं काय झालं की मला शिवसेनेचा बाप लगेच म्हटलं जातंय का? म्हणजे ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. शिवसेनेचे जे तोडफोड मारझोड जी केलेली आहे ह्याला सगळ्यात कारणीभूत हे सुरुवातीच्या काळात तानाजी सावंत आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांच्यामुळेच ही दुसरी शिवसेना तयार झाली, दुसरी राष्ट्रवादी तयार झाली. मग त्याला साहजिकच सगळ्या लोकांना महाराष्ट्रातल्या माहिती की ह्याचा बाप खरा कोण, शिवसेना स्थापन करणारा प्रमुख कोण. एकनाथ एकनाथ शिंदे हे फक्त नामधारी या शिवसेनेचे अध्यक्ष आहेत, इतर सगळा जो कार्यभार आहे हा कारभार सगळा अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच चालतो. एकनाथ शिंदे हे याच्यामध्ये काहीही निर्णय घेऊ शकत नाहीत, हे वास्तव आहे, भयान वास्तव असं आहे, म्हणजे सत्य आहे. एकनाथ शिंदे काही निर्णय घेऊ शकत नाहीत देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा यांना विचारल्याशिवाय. म्हणजे आता हे आपण सगळे म्हणत नाही, आता हे सगळं भारतीय जनता पक्षाची लोक बोलू लागलेली आहेत, म्हणजे परिणय फुकेंसारखे आमदार जे आहेत हे सगळं बोलू लागलेले आहेत. ह्याच्यातला निर्णयाबाबत ह्याच्याबाबत कोण निर्णय घेऊ शकतो काय, म्हणजे एकनाथ शिंदेचं या शिवसेनेमध्ये काही चालत नाही, फक्त ते नामदारे आहेत. सगळ्यात जास्त ज्याचं चालतं ते म्हणजे अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांचं चालतं. म्हणजे बघा काय परिस्थिती आलेली आहे जी आज उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडून एकनाथ शिंदे यांच्याकडे देण्यात आली, त्यांना अध्यक्ष करण्यात आलं, तर उद्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना फोडून उदय सामंत यांच्याकडे द्यायला वेळ लागणार नाही. मग पुन्हा एकनाथ शिंदे आणि त्यांचे पुत्र हे दोघंच राहतील किंवा दोघं बी त्याच शिवसेनेमध्ये जातील, अशीच तरी सध्याची परिस्थिती आणि चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे भाजप जे सांगतंय ते योग्यच, एकदम खरं आहे असं म्हणायला देखील त्यात वावगं ठरणार नाही. म्हणजे सत्य हे कधीही लपत नाही, सत्य पराजित होत नाही, सत्य लपून राहत नाही, असंच या भाजपच्या परिणय फुके यांच्या माध्यमातून जनतेसमोर आलेलं एकंदरीत दिसतंय असं सुषमा अंधारे यांनी वगैरे म्हटलेलं आहे. परंतु सत्य खरं पाहता आता एकनाथ शिंदे यांची दिल्ली वारी जी आपण पाहिली, एकनाथ शिंदे दिल्लीला गेले, सगळ्या नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या. ह्या गाठीभेटी देखील का घेतल्या? आता भारतीय जनता पक्ष देखील ह्यांना दाखवून देतोय की म्हणजे एकनाथ शिंदेचे जे पाच मंत्री आता अडचणीत आहेत, पाच सहा मंत्री, म्हणजे भारतीय जनता पक्षाकडे ईडी आहे, सीबीआय सगळं ह्याच संस्थांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेचे मंत्री अडचणीत आहे. म्हणजे भाजप असं सांगतंय की तुम्ही जर आमच्या पुढे जर लय टिवटिव केली ना, आमच्या पुढे जर जायचा प्रयत्न केला तर तुमचे सगळेच्या सगळे मंत्री आम्ही जेलमध्ये टाकू आणि तुम्हाला सुद्धा टाकू. त्याचा हा सूचक इशारा भारतीय जनता पक्षाने दिलेला आहे, असंच सध्याचं तरी चित्र दिसतंय. तर भारतीय जनता पक्षाचा तयार केलेला जो शिवसेना पक्ष आहे हा या शिवसेनेचा बाप हा भारतीय जनता पक्षच आहे, असंच एकंदरीत या परिणय फुके यांच्या वक्तव्यावरून वाटतंय. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.